शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम सन 2024-25 ची ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. दिनांक 1 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025 पर्यंत रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करता येणार आहे. तर ई पीक पाहणी करणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केली तरच तुमचा पीक पेरा हा भरला जाईल आणि त्याची नोंद सातबारा उतार्यावर होईल. त्यामुळे ई पीक पाहणी करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि यावेळेस यामध्ये एक महत्त्वपूर्ण असा बदल करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला तुमच्या थेट शेतात जाऊनच ई पीक पाहणी करावी लागणार आहे, कारण लोकेशन ऑन केल्यानंतर बाय डिफॉल्ट तुमच्या गट नंबरचं लोकेशन यावेळी घेतल्या जात आहे. म्हणजेच तुम्हाला आता घर बसल्या किंवा इतर ठिकाणावरून ई पीक पाहणी करता येणार नाही. तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या गट नंबरमध्ये जाऊन, तुमच्या शेतात जाऊनच ही ई पीक पाहणी करावी लागणार आहे. तर मित्रांनो, ही ई पीक पाहणी कशी करावी याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी DCS हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यावं लागेल. इन्स्टॉल असेल तर त्याला ओपन करून घ्यावं. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी पुढे यावं. सर्वप्रथम आता या ठिकाणी महसूल विभाग निवडावा लागेल. यामध्ये तुमचा जो महसूल विभाग असेल तो निवडून घ्यावा. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, रब्बी हंगामाचा शेतकरी स्तरावरील पीक पाहणीचा कालावधी हा 1 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत आहे. तर लक्षात असू द्या, 1 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत तुमची रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करून घ्यावी. आणि ई पीक पाहणी केल्यानंतर 48 तासांच्या आत तुमच्या सातबारा उतार्यामध्ये हा जो तुम्ही पीक पेरा नोंदवला असेल तो तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. तर या ठिकाणी पुढे या बटनावर क्लिक करावं. पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावर क्लिक करावं. यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकावा लागेल. लक्षात असू द्या, जर तुम्ही खरीप हंगामात जे मोबाईल क्रमांक या ठिकाणी दिलेला होता तोच मोबाईल क्रमांक शक्यतो या ठिकाणी टाकून घ्यावा. तर आपण मोबाईल क्रमांक टाकूयात. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करावं. पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आता तुमची आधीच नोंदणी झालेली असेल तर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होऊन जाईल. या ठिकाणी तुम्हाला खातेदार निवडावं लागेल आणि त्यांचा संकेतांक टाकून या ठिकाणी पुढे लॉग इन करून घ्यावं लागेल. आणि समजा तुम्ही नवीन खातेदार असतील तर नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करावं लागेल. तर आपण या ठिकाणी खातेदार सिलेक्ट करून घेऊयात. तर यामध्ये आता एकच खातेदार दाखवत आहे. जर इतर खातेदार तुम्हाला निवडायचे असेल तर त्याची तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करून घ्यावी लागेल. त्यासाठी नवीन खातेदार नोंदणी या पर्यायावर क्लिक करावं. त्यानंतर विभाग निवडल्यानंतर जिल्हा निवडून घ्यावा. जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तालुका निवडावा. तालुका निवडल्यानंतर गाव निवडावं. तुमचं जे गाव असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यावं आणि पुढे या बटनावर क्लिक करावं. तर या ठिकाणी तुम्हाला आता तुमचा जो आहे तर खातेदार ॲड करावा लागणार आहे. तर तो तुम्ही नाव टाकून किंवा तुमचं गट क्रमांक टाकून सुद्धा या ठिकाणी शोधू शकता. तर आपण या ठिकाणी आपला गट क्रमांक टाकूयात.
गट क्रमांक टाकल्यानंतर जसा तुमचा गट क्रमांक असेल, उदाहरणार्थ तुमचा 10 पैकी 2 असेल तर तो 10 पैकी 2 असता 10/2 असंच टाकावं. शोधा या पर्यायावर क्लिक करावं. शोधा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर खातेदारांचे नाव या ठिकाणी दाखवले जाईल. त्यामधून तुमचा जो खातेदार असेल तो सिलेक्ट करून घ्यावा. तो सिलेक्ट केल्यानंतर पुढे या बटनावर क्लिक करावं. पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा त्या खातेदाराचा खाते क्रमांक दाखवला जाईल. तो खाते क्रमांक या ठिकाणी बरोबर असल्याची खात्री करून पुढे या बटनावर क्लिक करावं. पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो मोबाईल क्रमांक असेल त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी OTP पाठवला जाईल, तो OTP टाकू शकता किंवा मोबाईल क्रमांक चेंज करून पुन्हा एकदा OTP टाकू शकता. तर आपण पुढे या बटनावर क्लिक करूयात. पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या खातेदाराची नोंद या ठिकाणी आधीच झालेली आहे असं तुम्हाला दाखवलं जाईल. जर तुम्ही आधी नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला पुढे जायचं आहे का असं विचारलं जाईल आणि हो या बटनावर क्लिक करावं. हो या बटनावर क्लिक केल्यानंतर तो खातेदार या ठिकाणी ॲड होऊन जाईल. तो खातेदार सिलेक्ट करावा, त्याचा 4 अंकी संकेतांक या ठिकाणी टाकावा. आता तुम्हाला जो 4 अंकी संकेतांक आहे तो माहीत नसेल तर संकेतांक विसरला त्या बटनावर क्लिक करून तो संकेतांक या ठिकाणी टाकून घ्यावा. तर आपण संकेतांक टाकलेला आहे. पुढे या बटनावर क्लिक करावं. पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर आता जे खातेदार आपण निवडला आहे त्याचं लॉग इन या ठिकाणी होऊन जाईल आणि अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करावं लागेल. दुसऱ्या क्रमांकाचं जे पर्याय आहे त्यावर क्लिक करून घ्यावं आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा पूर्ण फॉर्म ई पीक पाहणीचा तुम्हाला भरावा लागेल. तर आपण या ठिकाणी खाते क्रमांक निवडूयात. खाते क्रमांक निवडल्यानंतर त्याचा गट क्रमांक दाखवला जाईल, तो गट क्रमांक निवडून घेऊयात. गट क्रमांक निवडल्यानंतर जमिनीचं एकूण क्षेत्र या ठिकाणी दाखवलं जाईल आपल्याला. तर ते जमिनीचं एकूण क्षेत्र आपण या ठिकाणी बरोबर असल्याची खात्री करून घ्यावी आणि पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र किती आहे हे तुम्हाला दाखवलं जाईल. जमिनीचं एकूण क्षेत्र आणि पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र जर बरोबर असेल तर समजून जायचं की तुमची ई पीक पाहणी झालेली नाही, तुम्ही आता ई पीक पाहणी करू शकता. तर या ठिकाणी हंगाम निवडून घ्यावा. आता आपण रब्बी हंगामाची करत आहोत त्यामुळे रब्बी हंगाम निवडला आहे. त्यानंतर आता पिकाचा वर्ग, आता लक्षात असू द्या या ठिकाणी तुम्ही जर मिश्र पीक घेतलं असेल, समजा कांदा आणि गहू घेतलं असेल तर मिश्र पीक निवडावं आणि जर एकच पीक घेतलं असेल गहू किंवा हरभरा तर निर्भेळ पीक निवडावं. आपण या ठिकाणी निर्भेळ पीक निवडूयात. निर्भेळ पीक निवडल्यानंतर निर्भेळ पिकाचा प्रकार जो असेल, पीक आहे की फळबाग, ते निवडून घ्यावं. तर आपण पीक निवडूयात. आता या ठिकाणी निर्भेळ पिकाचा प्रकार हा पीक निवडल्यानंतर आता आपल्याला पिकांची नावे या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर आपण या ठिकाणी निर्भेळ पीक निवडल्यामुळे फक्त गहू या ठिकाणी आपण टाकून घेऊयात. तर यासाठी या ठिकाणी पूर्ण पीक तुम्हाला पाहावं लागेल. या ठिकाणी गहू आपण सिलेक्ट करूयात. गहू निवडल्यानंतर आता तुम्ही किती क्षेत्रावर त्याची पेरणी केली ते तुम्हाला निवडावं लागेल. तर यासाठी तुम्हाला आता पूर्ण क्षेत्र भरा पर्याय दिलेला आहे. जर तुम्ही पूर्ण क्षेत्र या ठिकाणी टाकलेलं असेल तर पूर्णच भरू शकता किंवा मग तुम्हाला जेवढं टाकायचं असेल तेवढं. जसं की आपण या ठिकाणी आपलं 0.58 गुंठे जमीन आहे, आपण 0.55 टाकून घेऊयात.
0.55 टाकल्यानंतर त्या ठिकाणी जलसिंचनाचे साधन कोणते आहे आपल्याकडे ते विचारलं जाईल. तर जलसिंचनाचे साधने कोणकोणती आहेत ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यामध्ये अजलसिंचित कोरडवाहू आहे, खाजगी कालवा, सरकारी कालवा किंवा मग या ठिकाणी कूपनलिका, बोरवेल, विंधन विहीर, विहीर किंवा इतर काही ऑप्शन दिलेले आहेत. तर यामध्ये आपण आपलं जे असेल विहीर असेल तर विहीर सिलेक्ट करून घेऊयात. त्यानंतर सिंचन पद्धतीमध्ये या ठिकाणी प्रवाही सिंचन किंवा ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन जे असेल तुमच्याकडे ते सिलेक्ट करून घ्यावं. आता लागवडीचा दिनांक, तर लागवड साधारणतः या ठिकाणी 10 ते 15 तारखेच्या आसपास झालेली असेल बऱ्याच ठिकाणी, तर आपण 10 नोव्हेंबर 2024 ही तारीख निवडून घेऊयात लागवडीची. त्यानंतर किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का? जर तुम्हाला या ठिकाणी MSPद्वारे या ठिकाणी जसं की हमी भावाद्वारे या ठिकाणी विक्री करायची असेल त्याची नोंदणी या ठिकाणी तुम्ही आत्ताच करू शकता. तर याच ठिकाणी आपण होय सिलेक्ट करून घ्यावं, कारण जेणेकरून पुढे आपण ते हमी भावानं आपल्याला विकता येईल किंवा मग आपल्या मर्जीवर असते. आपल्याला जर हमी भावानं विकायचं असेल तर आपण विकू शकतो किंवा मग खाजगीमध्ये सुद्धा विकू शकतो. तर अशा प्रकारे सर्व माहिती एकदा बरोबर असल्याची खात्री करून घ्यावी, कारण एकदा या ठिकाणी माहिती भरल्यानंतर फक्त 48 तासांच्या आतमध्ये दुरुस्ती करता येते, त्यानंतर दुरुस्ती करता येत नाही. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करावं. पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपण पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी सर्व आपला जो नकाशा असेल तो आपण या ठिकाणी आपल्याला दाखवला जाईल. तर आपण तो नकाशा या ठिकाणी टाकून घेऊ शकता किंवा मग अद्ययावत करू शकता. तर आपलं बरोबर असेल तर त्याची खात्री करून आपण उदाहरणार्थ आपण 25 पैकी 2 हा गट क्रमांक निवडलेला आहे, त्यामुळे तो बरोबर आहे की नाही त्याची खात्री करून घ्यावी. आता तुम्ही निवडलेल्या सर्वे किंवा गट क्रमांकापासूनचे अंतर या ठिकाणी पाहू शकता, 0.0 मीटर आलेला आहे, म्हणजे आपण बरोबर आहोत, आपल्या ठिकाणावर बरोबर आहोत. या ठिकाणी पुढे जा या बटनावर क्लिक करून घ्यावं. पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पिकाचे छायाचित्र या ठिकाणी घ्यावे लागेल. तर जे मुख्य पीक असेल, उदाहरणार्थ आपण गहू निवडलेला आहे, तर या ठिकाणी ठीक आहे पर्यायावर क्लिक करून आपला गहू या ठिकाणी टाकून घ्यावा, फोटो घेऊन घ्यावा. फोटो निवडल्यानंतर पुन्हा या ठिकाणी दुसरा फोटो आपण घेऊ शकता आणि तो घ्यावाच लागेल, दोन फोटो अनिवार्य आहेत. दुसरा फोटो पण निवडून घ्यावा. दुसरा फोटो उदाहरणार्थ आपण जसं की आता आणखीन आपलं हे पाहतो तुम्ही, आपलं गहू या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला, तर गहू या ठिकाणी तुमचा गव्हाचा फोटो आपण टाकून घेतलेला आहे. जर इतर पिकं असतील तर त्याचा फोटो या ठिकाणी टाकून घ्यावा. फोटो टाकल्यानंतर या ठिकाणी राईट बटनावर क्लिक करावं. आता पुन्हा एकदा माहितीची पुष्टी करा म्हणून तुम्हाला जी माहिती आहे ती कन्फर्म करून घ्यावी, बरोबर आहे की नाही, तर बरोबर असल्याची खात्री या ठिकाणी करून घ्यावी. आणि आपण वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याची मी घोषित करत आहे असं या ठिकाणी टिकमार्क करून पुढे या बटनावर क्लिक करून घ्यावं. पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे असे तुम्हाला दाखवले जाईल आणि तुमची ई पीक पाहणी या ठिकाणी पूर्ण होऊन जाईल. या ठिकाणी तुम्ही पिकांची माहिती पहा या पर्यायावर क्लिक करून तुमची पिकाची माहिती या ठिकाणी पाहू शकता. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, आपण खरीप हंगामाची पीक पाहणी केलेली होती. आता या ठिकाणी रब्बी हंगामाची पीक पाहणी झालेली तुम्हाला दाखवली जात असेल. तर यामध्ये तुम्ही 48 तासांच्या आत तुम्ही जी ई पीक पाहणी केलेली आहे ती दुरुस्ती करू शकता किंवा ती नष्ट करून पुन्हा भरू शकता. पण एकदाच तुम्ही हे करू शकता. एकदा दुरुस्ती केल्यावर पुन्हा दुरुस्तीचा पर्याय येत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमची रब्बी हंगाम सन 2024-25ची ई पीक पाहणी करू शकता.